Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मायक्रो फायनान्स कंपन्यांवर कारवाईसाठी छत्रपती शासन महिला आघाडीचा प्रांत कार्यालयावर मोर्चा. सत्तेचाळीस मायक्रो फायनान्स कंपन्या बेकायदेशीर असल्याचे पुरावे असूनही त्यांच्यावर कारवाई केली जात नसल्यामुळे छत्रपती शासन महिला आघाडीच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. अखेर प्रांताधिकाऱ्यांनी कारवाईच्या आश्वासनाचे लेखी पत्र दिल्यावर चार तासांनी आंदोलन मागे घेण्यात आले. मायक्रो फायनान्स कंपन्या जबरदस्तीने वसुली करत असून कर्जदार महिलेस दमदाटी, अश्लील शिवीगाळ करून अपमानित करणे, प्रसंगी मारहाणीचेही प्रकार घडत आहेत. याबाबतच्या वाढत्या तक्रारींमुळे छत्रपती शासन महिला आघाडी महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी गेली सहा वर्ष लढा देत आहेत. चौकशीत सत्तेचाळीस मायक्रो फायनान्स कंपन्या बेकायदेशीर असल्याचा सन दोन हजार एकवीसमध्ये अहवालही दिला आहे. मात्र शासन, खासदार आणि आमदारही या कंपन्यांवर कारवाई करण्यास तयार नाहीत. परिणामी गोरगरीब जनता फायनान्स कंपन्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्येचा मार्ग स्वीकारत आहे. शहर परिसरात महिन्याभरात दोघांनी आत्महत्या केल्या. त्यामुळे बेकायदेशीर फायनान्स कंपन्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी संघटनेच्या अध्यक्षा दिव्या मगदूम यांच्या नेतृत्वाखाली महात्मा गांधी पुतळ्यापासून घोषणाबाजी करत प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी बेकायदेशीर फायनान्स कंपन्यांवर कारवाईबाबत लेखी पत्र मिळाल्याशिवाय उठायचे नाही अशी भूमिका घेत आंदोलक महिलांनी प्रवेशद्वारात ठिय्या मारला. फायनान्स कंपन्यांमुळे आत्महत्येचे प्रमाण वाढल्याची वस्तुस्थिती दर्शवणारे पथनाट्यही सादर करण्यात आले. तसेच प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांची भेट घेऊन बेकायदेशीर मायक्रो फायनान्स कंपन्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली. अखेर चार तासानंतर लेखी पत्र घेऊन हे आंदोलन मागे घेण्यात आले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.